Hello friends, welcome back to my channel. कसे तुम्ही सर्व? तर आज खूपच खूपच पाऊस पडतोय. तर आम्ही चाललो आहे आमच्या डोंगरीवर झरणे बघायला. तर आम्ही आता निघतोय. तर तुम्ही या व्लॉगमध्ये प्लीज कंटिन्यू. हा व्लॉग खूप छान होणार आहे. आमच्या वरतून एक झरणा दिसतो, मी तुम्हाला तो दाखवते. टेरेसवर आली आहे, तर मी तुम्हाला तो झरणा दाखवते. हा बघा, आमच्या टेरेसवरून एक झरणा दिसतो. मी तुम्हाला झूम करून दाखवते. हा बघा. आम्ही निघतोय, मी पप्पांबरोबर चालली. तर चला आता जाऊया. तर गाईज, आता मी निघालो जायला आणि मला वाटलं का पप्पा गाडीमध्ये नेतील. मी मला चालत चालत न्यायला घेतले पप्पांनी. हा. तर गाईज, मी तुम्हाला डोंगरीवर गेल्यावर भेटते. तिथं गोटा दिसतो पण ना, झरणा केवढं फास्ट चालतं ना. दिसत नाही. दिसला? झूम कर. गाईज, गाईज, पावसाच्यामुळे एवढी ग्रीनरी आहे आली आहे ना, जंगल जंगल झालं सगळीकडे. खेकडे भेटतात ना का? ग्रीनरी बोलतात त्याला इंग्लिशमध्ये ना. ते हरियाली, ते हिंदी वर्ड झालं. हे झरणा आहे तिथं. गाईज, इकडे बघा, तिथे जेवढा झरणा वाहतोय फास्ट फास्ट, तर आम्ही डोंगरीवर गेलो किती फास्ट झरणा वाहत असेल. गाईज, पावसामुळे हिरवंगार वातावरण झालं आहे सगळीकडे, तुम्ही पाहू शकता. गाईज, काय तुम्ही बघा, इथून झरणा दिसतोय. मी शकतो कशी दिसते. हा. इकडे बघा, पूर्ण तलाव झाला, तलाव. गाईज, ते बघा, तिथे एक झरणा आहे, तो इथून येतो डायरेक्ट. चला, त्या साईडला भरला असेल पाणी.
गाईज, इकडे बघा, एक झरणा आहे तिथे छोटासा. बघा, इथे पाणीच असते. इथे कुठेतरी आवाज येतो. गाईज, इथे खूप चिकट झालंय दगड बिगड, म्हणून दबे पाव चलना पडेगा हम लोगों को. गाईज, बघा पाणी किती आहे. हा वाहतं पाणी. तो गाईज, एक झरणा आम्हाला दिसला आहे. चला गाईज, तर अजून आपण थोडा वरती जाऊया, बघूया. वाव, काय ब्युटीफुल दिसतोय ना. गाईज, इथून व्ह्यू बघा किती भारी येतोय. बस दुसऱ्याच मजल्यावर आला डोंगरीच्या. पहिला ते दुसरं पण नाही. बघा किती भारी व्ह्यू येतोय. तर बघा, एक झरणा दिसतोय तुम्हाला, छोटासा आहे. तर गाईज, आपण अजून थोडा वरती जाऊया. जशी मी छत्री खोलली तसा पाऊस आला. गाईज, मी जशी छत्री खोलली ना तसं मी भिजता मला तसं पाऊस आला. म्हणजे खोलला तसं पाणी आला, पाऊस आला. वा. आपण थोडा वरती जाऊ. हे बघ ना, मधूनच पाणी वाहतंय. बघा. गाईज, कधी कधी ना खेकडे पण भेटतात छोटे छोटे एकदम. मी लवकर पडूया.
एकदम साफ सुथरा पाणी आहे बघा. बघ. एकदम साफ आहे पाणी. अगर गाईज, आज खूपच जास्त पाऊस पडलाय बघा. इथे पण कसं साफ आहे पाणी, स्वच्छ आहे एकदम. गाईज बघा, इथे पण एक झरणा आहे. वा, इथूनच पाणी जातं. चला अजून तिथे. गाईज, आज खूपच पाऊस पडला म्हणून नदीचं पाणी पण वाढलं बघ. वाव, त्यामुळे मस्त. आमच्या वरतून तो झरणा दिसून आम्ही त्या झरण्यावर चाललो. तिथला रस्ता आहे ना? गाईज, हा बघा एक झरणा दिसला आहे मला. हा, मस्त वाटते. पप्पा, फोटो काय? पप्पा, हल्लू फोटो काढायच्या नादान. इंस्टाग्रामवर टाकायला पण येतात. खूपच जोराची हवा सुटली.
मस्त वाटते, एकदम भारी वाटते मला. तर मी वापस वॉटरफॉलमध्ये जाते. हा बघा. आम्ही घरी चाललोय झरण्यावर. मला तर खूप मजा आली ना. आम्ही जेव्हा झरण्याकडे होती ना, तेव्हा एवढा पाऊस आला जोरात, मी भिजली, एक कपडे माझे एकदम ओले झाले. तर आता मी घरी चालले, तर मी तुम्हाला घरी जाऊन भेटते. गाईज, मी घरी आली आहे आणि मला एवढी थंडी वाजत होती, मी कपडे पण चेंज केले आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा हा ब्लॉग, प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.